लय गर्दी मित्रांनो, लय आवाज. हे बाई पैसे मागले, पैसे रडू राहिली. आम्ही हुकलो बाबा, ती माणसं कुठे गेले काय ना आमची. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता 2 वाजले आणि 2 वाजता ब्लॉग शूट करू राहिले. कारण विषय असा आहे का आज आमची इथं जत्रा आहे. म्हणजे आमच्या इथं म्हणजे वरुंडी गावची जत्रा आहे. वरुंडी गाव, कवठं या आसपासचे जेवढे गाव आहे का ते तेवढे मिळून सगळे जत्रा जात असते. वरती खंडोबाचं मंदिर आहे वरती गडावरती, त्याच्यामुळे जत्रा करता निघालोय. सगळेजण गेले पुढं. बोऱ्याची सिस्टर आहे का त्यांची गाडी आहे, ते सगळे गाडीमध्ये गेले आणि मीच राहिले फक्त पाठीमागे. बोऱ्या ते पण पुढे गेली यार, मला म्हणले सुद्धा नाही ती जायचं काय करायचं. बट मी बाकीच्यांना पुढं काढून दिले आणि मी एकटाच आता आपल्या धन्नूवर आपलं पटकन ते जाऊ. जत्राचा एन्जॉय करा तुम्ही, ब्लॉगचा पण एन्जॉय करा, मी पण एन्जॉय करतो. आपल्या धनुचा काय मागचा टायर खराब झाला, त्याच्यामुळे मग त्यांना पुढच्या गाडीत काढून दिले मी. पुढचा आहे थोडा चांगला, मागचा जरा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे आपण एकटेच आता. आसपासचे सगळे जण जातात, घरातले मी, परी, मम्मी आणि पिल्लू आहे, पप्पा येत. आपल्या धनुचा प्रॉब्लेम तर अजून क्लिअर केला नाही मी. बॅटरी टाकायची, बॅटरी टाकावं लागेल यार, बॅटरीच गेली डायरेक्ट. थोडं पाहा ना मित्रांनो काय खराब आहे यार, घाटाला लागलोय मी आता. अरे अरे पोहोचलो भाई इथं पर्यंत. पाहिलं का पाय पाय चालले मातनुलं या बाय, मातनुलं मम्मी ते I I I I I I पुरी मातनुलं पाहिलं का इकडे बघ या बाय. ये कुठं आला तू, जत्रेत आला तू. मित्रांनो गर्दी पाहिली का, खतरनाक गर्दी यार. बट या वेळेस लय भारी भारी खेळायला पाहिजे किती मस्त मस्त आहे. तुनेला घेऊन जावं काय ना. पर्यंत ते आले पण त्यांची गाठ कधी होईन तो हो, आमची त्यांची होती का नाही काय ना गाठ. एवढ्या गर्दीमध्ये सापडायचं कसं. बुट्टे आहे बा, याच्यात बसायचं काय बघ किती भारी बघ, याच्यात बसायचं काय बघ, बघ इकडे बघ, बसतो का याच्यात. हे पाहिलं का मित्रांनो किती मस्त आहे, पोरं येते वरून खाली. हे पाहिले का या बाई दोन पांटर. तुम्ही का आले रे?
सकाळचं.
11लाच.
ते काय केलं वाटतं जाऊन इथं?
हिंडत बसलो इथं आम्ही.
इथं काय आहे का नाही काही?
नाही इथं घेण्यासारखं.
काहीतरी घे ना मग मला, मला काहीतरी घे.
तळी भरली आम्ही आता. काय घ्यायचं तुला? मी पाकिट घेतलं मला.
हा का भाऊ, मजा आहे भाऊ. मला त्याच्यात बसायचं, ते मागं नाही का ते त्याच्यात बसायचं मला.
मोठाल्यांना नाही, बारीक पोरांना ते.
हा त्याला काय नाही होत. ए मम्मा पाहिजे आवड्या, मम्मा आपल्याला विसरून गेला होता बघ, पुढे चालत होता. लय गर्दी मित्रांनो, लय आवाज आवाज येत नाही, काहीच नाही.
ते इथं लावेली.
तुम्हाला येतो का नाही काही नाही. चला दर्शन वगैरे करू देवाचं, मग त्याच्यानंतर आपण शॉपिंग करू, मग फिरू.
काय दिलं का नाही, काय दिलं का नाही?
गर्दीतून साईडला चालू भाऊ आम्ही, एकूण चालायला लागलो आता सपाटी सपाटीने. देवाकडे जायला लय गर्दी भाऊ, लय गर्दीतून आलो आम्ही, खतरनाक गर्दी मित्रांनो. बरं देवाच्या पाया पडायला आलोच आता. इथं लाईन नसली म्हणजे बरं होईल, नाही तर लाईन असली तर मग खेळत झाला आमचा. लय टाइम थांबवला, लय काय काय घ्यायला मित्रांनो, लय म्हणजे लय भारी भारी. मम्मी खोबरं घेऊन राहिली. हे डायरेक्ट असंच घे ना मग, हे तोडेल. हा का काका, चप्पल चप्पल पाठी मग चप्पल ठेवू ना यार, नाही जायचं कोणी घेऊन येतच ठेवू. माझी चप्पल ठेवली भाऊ मी इथं मस्त बघा इथं नवी चप्पल एक तर. पर्यंत तर आतमध्ये गेले यार, परी विचार करीना आमचा.
तळी भरायची इथे इथे. ए बोऱ्याने ते कुठे गेले? अरे त्यांनी थांबायचं ना बोऱ्यानी तळी भरायला. बोऱ्याने ते बाहेर काय करते? तुझे एकटे एकटे पिऊ राहिले बरं का, मला हात करताय तिकडून. तेव्हा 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 हात करू राहिले तेव्हा त्याला वाटलं मी त्याला ओळखलं नाही, पाहिलं नाही गल्लास. तेव्हा दाखव दाखव पित आहे का तेव्हा तेव्हा इकडे पाहा ना का तळ्या तळ्या भरून राहिले सगळे, जरा तळ्या भरून राहिले सगळे. त्याच्यानंतर एवढी गर्दी आहे. आता नंबर जर लागायचं म्हणलं तर मग दर्शन होणार नाही, त्याच्यामुळे ना नंबरला नाही, बाहेरून दर्शन घेऊन जाऊ. पेढा खाला भूम्या मम्मी ते दावून आले पाहिलं का पाठी बाग. जायचंय का आतमध्ये? तुम्ही आले का? चला मग, चला लांबूनच पाया पडू आता. गोल कर का हाणू. ए दावड्या पाया पड, देव बाप्पा कर, देव बाप्पा कर ना, देव बाप्पा कर असं, देव बाप्पा. चला मित्रांनो दर्शन झाले. बोरे आला बरं का, थांब मजा घेतो. आला का? आला आला का? काय झालं, लातात काय ते?
अरे इतकी भूक लागली होती का, भरलंय भूक लागली.
बस बस, एकटे एकटे पेते का? मला वाटलं तू तुम्हाला दाखवत पेत नाही काय मी. काय मला दिसले कुठे गेलो म्हणजे पोहोचलो भाऊ चपला पशी माया इकडे माझ्यासोबत येंडा आता, माझ्यासोबत येंडायचं तुम्ही मला चारायचं आता, मला बाकी काही माहित नाही.
कुठं गेलो रे? अरे तुला सापडत होता.
माझ्यासोबत येंडायचं तो म्हातारीने मग 100 रुपये द्यायला लावेल बरं, देणार नाही मग.
आम्ही खायला चाललो.
तो म्हातारीने तुला 100 रुपये द्यायला लावले,
नानीने 200 दिले नानीनी.
दिले का?
200.
दिले पण
हा. <laughs>
हो. मला चार चाल, मला बाकी माहित नाही काही.
बदाम शेक खायचा का?
मग बदाम भांग मी सगळे शेकय खाईन.
चाल मग चाल.
चल मग मला आई या जाऊन चल.
का
हा चल चल चल. बाकीचे कुठे गेले?
आता मला काय माहित,
काय मी हुकलो बाबा, ते माणसं कुठे गेले काय ना आमची? ते मरत ते कुठे गेले ते बाकी सापडा. हे इकडे कुठे येऊन राहिले, कुठे गेले काय नाही भाऊ. आम्ही सापडू सापडू वैतागलो यांना आता. आता यांना कुठं सापडायचे? आम्ही थकलो गाड्या मित्रांनो, सापडू सापडू फार वैतागलो गाड्या आता.
मला भूकच नाही बुवा आता.
मला आता झाले कुठे तरी निवांत जाऊन बसावं आता, आज झाले मला आता.
हा, बस तू एकटा, आम्ही जातो इंडायला.
अरे मग हे कुठे गेले मग? तुम्हाला कळू नाही का तुम्ही? ह्या बाई इथं पेत होती तुम्ही, मला पाच बरं. ह्या बाई मित्रांनो, ह्या बाई इथं पेत होती ती, मला पाच.
तू एकटाच प्यावा लागेल तुला एकट्याला.
काय किती रुपयाला आहे?
10ला 20ला.
10ला मला पाच, मला पाच, मला बाकी माहित नाही.
ओ एक द्या
हो एक द्या.
लिंबू सरबत.
हा द्या.
चांगलं नाही लागत, लय भारी लागत.
नाही मग नको, नका देऊ, दुसरं देऊ, खाऊ आपण दुसरं खाऊ. चल दुसरं चाल, मला काय ते बदाम शेक, काजू बदाम, बदाम पिस्ता सगळं चार मला.
मूर्ख बच्चे. बदाम शेक 30ला हाफ आहे, 40ला फुल आहे.
हा मला कसं आहे चार भाऊ, मी तर खाईन. चार मला चल.
खाली जावं लागत त्याला.
खायच्या गल्लीत आलो भाऊ मित्रांनो आम्ही पाच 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 पाच.
मला नाही.
अरे आम्ही तुम्हाला सापडू सापडू वैतागले, तिकडे कुठं सापडले?
हा आम्हाला माहित होतं तुम्ही खायच्याच गल्लीत आहे.
खायच्याच गल्लीला असणार आम्हाला माहित होतं. नाही घ्या, चला जेवू आपण काहीतरी खाऊ.
मला
काय काय बोलावले? भेळ अजून काय? भेळच का? उठा उठा उठा, चला हिंडा, चला तुम्ही पुढं चला, चला वहिनी तू चल पुढं, चल पुढं आवर
चला चला वहिनी चला. अरे पाणी पिऊ दे ना द्या.
नाही रे. हा पे पे लवकर लवकर पे. यांचं खाऊन पिऊन झालंय आता. तू मला ना पटकन काहीतरी चार येड्या जिलेबी नको मला बघ.
खाऊन घे घे. खाय ना जिलेबी, खाय ना खाय ना. मला मला गॉगल घ्यायचा तो आणि गॉगल घ्यायचाय मला.
होय. लय लय गोड आहे ती, मला नको ती. हा घेऊ चल, गॉगल घेऊ चल. मला आधी चारतो काहीतरी, मला पाच. ही पाहिली काय करू राहिली, पैशा वाचून रडू राहिली ती.
खोकळा देऊ तिच्या हातात.
पैसे मला म्हणते, हे बाई पैसे मागले, पैसे वाचून रडू राहिली.
10 रुपये आहे.
अरे फाडून टाकेन ती, तिला माग दे चल. पिल्लूला पण खर्ची भेटले भाऊ 10 रुपये, तिला खर्च लागत होती म्हणून रडत होती ती. हे बाय, हा चला आता काहीतरी घ्यायला, फाडायचं नाही. यांना बॅग घ्यायचं काय नाही मग घे ना, तुला आवडली ती म्हणले ना ती घ्यायची का? एवढी फॅशनची कायला घ्या म्हणा, फॅशन बिशन ना घेऊ तिकडे. ते दुसरे घेऊ. खाली बसली मोकार बॅग बॅग मित्रांनो. हे बा कितीला आहे रे ही? तो हात लावले ती. हा ही चांगली, ही कलर चांगला आहे.
ती वरची बघ ना.
ती नको, ती नको,
तिला म्हण 150 रुपयाला दे.
हा
वरची नाही, ही भारी.
टाइम नाही, वर चल रे, आपण थोडं पुढे जाऊ.
चल येऊ हिंडू हिंडू देतो ना.
अय तुम्ही ना लय शहाणपण नका करू, मला काहीतरी चारा. हा माहिती.
ओय तिला मागे आहे, चला इकडं. ही मागे लय.
अरे ते 10 आहे फक्त.
हा दे, चल चल घे. मित्रांनो रस प्यायचा आता मस्त पैकी. 10 वाला द्या ना. हा दे दा. वा
अजून एक द्या.
नाही नाही धर धर रे.
मस्त यार मित्र, भारी. पिलूला पाहून पाहू ना.
अरे पे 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 पे, अरे पे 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 पे, अरे पे पे पे.
येस.
परी म्हणजे हार घ्यायचं नऊवारी होतीला. आणि तावडं मारले भारी रस पिलं, फुल पोट भरले ते डायरेक्ट. हार घ्यायचा तुला? हार घ्यायचा
पिल्लूसाठी हा?
कोणता घ्यावा? हा भारी वाटत आहे हा. परीचं तर काय आवरा ना भाऊ, माझं आणि पिलूचा आवरा. मी पिलूला माझं खुळखुळा घेतलाय, ती लय खुश झाली. आणि त्याच्यानंतर अजून एक घेतले, ते घरी गेल्यानंतर दाखवेल मी तुम्हाला. मम्मी ते कुठे गेले काय ना आता. आता यांची शॉपिंग होत तर आपल्याला असंच हिंडावं लागणार आहे. तुम्हाला डायरेक्ट सगळं झालं का मग भेटन. आता 4 वाजले मित्रांनो आणि आता शॉपिंग झाली आमची निम्मी अर्धी. पिलू तर चाललंय मस्त पैकी खेळायचं काम. तेव्हा परी पप्पी घेते त्याची. अरे असं काम करते ए शी, ते आम करते, असं काय करतं रे? ते याच्या बरोबर खेळत होते लय भारी. कोणतीही वस्तू घ्या फक्त 40 रुपये. बोऱ्या गेला कुठं तरी, त्याच्यामुळे आम्ही थांबलो इथे. आता जायचंय आम्हाला आता घरी, म्हणजे जवळजवळ झालंय आमची शॉपिंग. आता एकच राहिले फक्त मम्मीला डोरले घ्यायचे. ही म्हणते भाऊ आका साहेब डोरले घ्यायचे, मग कोणतं काय माहिती मला तर एवढे डोरले दिसते इथं. हा बाई इथं कोणतरी आहे ना बाळा, नाही का? मम्मी आली, मम्मीने खायला आणलंय मस्त बघ. बाय पिशवी ते मागा धरून तुला पाहतो कुठे येणार.
हा तुम्हाला इथंच थांब म्हणलं होतं इथंच.
अरे पण माणूस कवर थांबणार आहे असा विषय आहे ना. तू तिकडे जाऊन बसला कवर तिकडे तिकडे जातो.
तुला हे दाखवू का? एक दाखवू तुला, एक दाखवू का?
बरं गॉगल घेतला भाऊ, त्याच्यानंतर घड्याळ घेतलंय, अजून त्याच्यानंतर काय घेतलंय?
हे जाऊ दे.
हा पाकिट घेतलंय एक. बरं किती रुपयाला घेतलं रे खरं ते पाकिट?
50 50
हा मला घ्यावं काय नाही एक?
नको आता संपले.
संपले. चला मित्रांनो झाली आता आमची यात्रा, तुमची पण झाली असेल, तुम्ही पण बघितली, एन्जॉय केली असेल. आता मला त्याच्यात बसायचं होतं बट तिथे मोठ्याला अलाउड नाही ना, म्हणून नाही तर तिथे बसला असतो राव. पिलूला लय ठिकाणी बसवलं असतं, पण विषय असा आहे की ती बारीक यार, ती स्वतःहून उभी नाही राहत ना, त्याच्यामुळे मग नको वाटत. चला आता घरी निघलोय. माझं आवडं बसलो होतं भाऊ याच्यात मस्त, बाकी तिला आवडलं, <laughs> खुश झाली ती एकदम. मला खरं म्हणजे तिला याच्यात बसायचं होतं, पण विषय असा आहे की याच्यात बारीक पोरांना फक्त अलाउड आहे, मोठ्यांना अलाउड नाही. सगळ्यांचं आवरलंय भाऊ, परीचं काय आवरण भाऊ अजून. पर प्रत्येक दुकानात फिरती, प्रत्येक दुकानात फिरती.
घे आता आपण जग दुकानात फिरली. आता हे स्वेटर घ्यायचं, कसं घेते काय माहिती. मा तावड्याची मजा झाली भाऊ, काय असू ते पण ते किती फास्ट फिरते, पण तावड्यामुळे ना जरा हळूहळू फिरवलं मी, मीच फिरवले. ते किती आता फास्ट फिरवले पाहा ना. बोऱ्याने पाहिलं काय आणलं हिला खेळायला, म्हणजे खायचं हे बुड्डी का बाल. अबे ही थांबली आता बाई चपला पैसे काय तर आहे चालू आहे काय कळा ना. चला मित्रांनो, गाडी जवळ आलोय आम्ही. अबे इथं गाडी लावेल आपली धन्नू पर्यंत ह्या गाडीत आली होती आणि त्याच्यानंतर आपली धन्नू इथं हे बसले इथे येऊन सगळेजण. आता हे येतील पाठी मागून, आपण जाऊ पुढं. घरी पोहोचलोय मित्रांनो आणि आता बोराला सोडून येऊ, बाबाला सोडलं इथं पाठीमागं. परत मग आम्हाला प्रॅक्टिसला पण जायचं, त्याच्यामुळे त्याला लवकर सोडलं का तो लवकर त्याचे काम आवरीन. पुन्हा एकदा घरी पोहोचलोय मित्रांनो आणि अजूनपर्यंत काय आले नाही. आता ते कधी येते काय माहिती. लय मजा आली मित्रांनो, लय म्हणजे लय लय फुल गर्दी होती यार, खतरनाक जत्रा राहते है ना. म्हणजे यावेळेस ना पहिल्यापेक्षा ना जास्त गर्दी होती आणि जास्त दुकानं होती, खेळायला वगैरे जादा होतं. मागच्या वेळेस एवढं नव्हतं. तर मित्रांनो आपल्याला ना आता प्रॅक्टिसला जायचं, त्याच्यामुळे बुटं वगैरे घालून. आणि माझ्या पायाला पण यार बुटाने लय त्रास झाला, लय म्हणजे लय बुटाने हो राहिलाय का मोजाने हो राहिला मलाच काही कळा नाही यार, बट लय त्रास होतोय.
इथं फोड आलाय आणि त्याच्यानंतर या इथं फोड आली आहे.
फायनली मित्रांनो 5:30 वाजले आणि पुन्हा एकदा मळ्यात पोहोचलोय मी प्रॅक्टिससाठी. झालं का रे भाऊ? हा चला मित्रांनो, तुम्हाला ना रनिंग वरून आल्यानंतर भेटतो आता. मित्रांनो मळ्यातून घरी आलोय प्रॅक्टिस वरून आणि मस्त चिकन वगैरे आणले, चिकन वगैरे बनवायला दिले. आम्ही काय काय खेळायला आलं आणलंय ना ते तुम्हाला दाखवणार आहे मी. तिला लय आनंद झाला या बाई का, ती माझ्याजवळ आली डायरेक्ट. ती दाखवणार येणार नाही काहीच नाही. अरे मोडलं मोडलं मोडलं.
ए आता ते पळत आहे बघ.
त्याच्यानंतर हे बघ हार आणलाय, बांगड्या आणले, जॅकेट एक घेतले तिला. त्याच्यानंतर एक खुळखुळा पण आणलाय आम्ही तिला. तिची शॉपिंग झाली भरपूर. बरं चला मित्रांनो, I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जत्राचाच ब्लॉग झालाय पूर्ण. मी तिच्या मागं नुसतं पळतच होतो, ही घेत होती मी पळत होतो, फक्त मला एवढंच काम होतं, बाकी काही नाही. तर तिचा ब्लॉग आवडला असेल त्याच्यामुळे तीच एंड करीन आता.
तर मित्रांनो आज आम्ही जत्रेमध्ये भरपूर फिरलो. दादे आणि यांना सगळे बोऱ्यांचे सगळे होते, सगळे सोबत लय शॉपिंग केली मस्त. पिल्लूसाठी, माझ्यासाठी, आभीसाठी नाही केली एवढी, पण पिल्लूसाठी सगळ्यात जास्त केली. लय मजा आली, लय लय लय. तर मित्रांनो तुम्हाला आमचा हा जत्रेचा छोटासा vlog कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
काय पाकिट घ्या, पाकिट घ्या, मला नाही घ्यायचं 50 रुपयाचं पाकिट. अरे महागाचं पाकिट पाहिजे एकदम. अरे बा, माझं पाकिट कुठे गेलो? घरी नाही का? अरे माझ्या पैसे नाही तिथं, काय आपले थोडे ते काही. अरे बा माझ्या पैसे नाही. बरे अरे माझ्या पैसे नाही, अडण करू नको तू.